मला तर लय उशीर झाला बुवा आता. हा ना, खूप उशीर झाला आता. या बाईनं गणपतीचं बसवलं आहे का नाही काय नाही आता. हा ना. ए, काय करू राहिली तू? आज गणपती बसवायचा, तू मोबाईल खेळत बसली, तुला काही कळतं का?
आले का तुम्ही आत्ताशी आले का?
हा मग.
काय मग काय करायचं होतं मी?
गणपती बसवला का नाही तू?
तुमची वाट बघून बघून काय आहे? तुम्हाला काय वाटलं मी काय तुमची वाट बघायला तशीच बसेन का मोबाईल बघत? तुमच्यासाठी एक सरप्राईज आहे. चला तुम्हाला दाखवते. चला हे बघा गणपती बाप्पा मोरया.
अरे वा, गणपती बाप्पा मोरया.
बरं कसं वाटलं माझं सरप्राईज तुम्हाला?
हे काम छान केलं भाऊ.
हे गणपती बाप्पा, तू काय कर, माझ्या नवऱ्याला लई सुखी ठेव, माझ्या नवऱ्याला भरपूर पैसा पाणी भरपूर दे, माझ्यासाठी मी काही मागत नाही, लई आयुष्य घाल माझ्या नवऱ्याला आणि लई पैसा पाणी दे. त्यांच्याकडून कसं काढायचंय ना ते मला चांगलं माहिती, तू फक्त त्यांना भरपूर दे. गणपती बाप्पा मोरया,
बाप्पा, मला काय द्यायचं ते दे, पण हिला थोडीशी अक्कल दे, म्हणजे मला ही त्रास देणार नाही.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
मोरया मोरया.
हे पाणी आता हे.
अरे आत्ताच जार आणली गावातून.
अहो तुमचे केस खूपच पातळ झाले का हो?
हा ना, लई पातळ आहे, लई केस गळत आहेत, तरी लई शॅम्पू ट्राय केली. आता तुला आहे ना टकले बरोबरच राहावं लागेल.
मग आता काय माणूस आहे तुम्ही, टकल्याबरोबर कसं राहायचं?
नाही तर मग मी काय करील, एक 2-1 लाख रुपये खर्च करील आणि याला चांगलं टोप बीप बसून देईल.
किती 2 लाख?
हो.
अहो मग तुम्ही ते 2 लाख रुपये मला द्या ना, मी तुमच्या बरोबर राहिले, टकले बरोबर राहिलं बरं ना. कशाला ते केसाला एवढे पैसे खर्च करता?
काय बाई आहे, तिथं मला टक्कल पडलंय आणि हिला जोक सुचतायत.
अहो मला द्या ते 2 लाख रुपये. अहो अहो ऐका, मला द्या 2 लाख रुपये दे.
बरं चालेल.
बरं झालं.